नमस्कार मित्रांनो, शेतकऱ्यांसाठी आता सर्वात मोठी आनंदाची बातमी. सरकारने सांगितल्याप्रमाणे शेतकऱ्यांचा दसरा केला गोड. फडणवीस साहेबांनी दोन ऑक्टोबर रोजी दोन हजार दोनशे कोटी रुपये शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा करावेत असा आदेश दिलेला आहे. त्यामुळे आता शेतकऱ्यांचा दसरा हा गोड झाला आहे. येत्या काही तासातच शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये आता हप्ता होणार जमा. दसऱ्याच्या मुहूर्तावर शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये हे पैसे जमा होणार आहेत. त्यामुळे शेतकऱ्यांचा दसरा हा गोड होणार यात काही शंकाच नाही. यामध्ये सरकारने पहिले दहा जिल्हे हे निवडले आहेत व त्याची लिस्ट देखील केली आहे. तर आता ते कोणते दहा जिल्हे आहेत ते पाहण्यासाठी व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की पहा, कारण तुम्ही जर त्या जिल्ह्यामध्ये असाल तर तुम्हाला काही तासातच तुमच्या खात्यामध्ये हा हप्ता जमा होणार आहे. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण पहा. मित्रांनो, तुम्हा सर्वांना तर माहीत आहेच की यंदा पाऊस हा मोठ्या प्रमाणात पडल्यामुळे बऱ्याच शेतकऱ्यांच्या शेती पिकांचे हे खूप मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. त्यामुळे काही शेतकऱ्यांनी पीक नुकसान भरपाई मिळावी अशी मागणी केली होती. सर्व शेतकरी ही नुकसान भरपाई कधी मिळणार याची वाट बघत होते, परंतु आता येत्या काही तासातच सर्व शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये हे पैसे जमा होणार आहेत. आता मुख्यमंत्री साहेबांनी या सर्वांचा विचार करून अशी घोषणा केली की दसऱ्याच्या मुहूर्तावर सर्व शेतकऱ्यांना पीक नुकसान भरपाई द्यावी. त्यामुळे शेतकऱ्यांसाठी ही सर्वात मोठी आनंदाची बातमी असणार आहे, कारण ज्या गोष्टीसाठी शेतकरी वाट पाहत होते तो दिवस आज अखेरीस आला. फडणवीस साहेबांनी निधी वाटप केला असून या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना आता पीक विमा वाटप हप्ता मिळणार आहे. तर ते कोणते जिल्हे आहेत हे पाहण्यासाठी व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की पहा, कुठेही जाऊ नका, कारण आता शेतकऱ्यांच्या पीक विम्यासाठी जे वाट पाहत होते ती आतुरता आता संपली आहे. कारण दोन हजार बावीस, दोन हजार तेवीस व दोन हजार चोवीस अशा तीन वर्षाचा पीक विमा हप्ता सरकारने जाहीर केला आहे. त्यामुळे येत्या काही तासातच शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पीक विमा हप्त्याचे पैसे हे जमा होणार आहेत. तसेच बऱ्याच शेतकऱ्यांची नुकसान भरपाई देखील ही त्यांना आता मिळणार आहे. बघा मित्रांनो, काही शेतकऱ्यांना त्यांच्या अकाउंटमध्ये देखील पैसे जमा झालेले आहेत. ज्या शेतकऱ्यांचे पीक विमा असेल किंवा पूर परिस्थितीमुळे पिकांचे जे नुकसान झाले असेल तर त्या सर्व शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पंचवीस हजार रुपये तसेच पंचेचाळीस हजार रुपये इतके पैसे सरकारने शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा केलेले आहेत. त्यामुळे येत्या काही तासातच तुमच्याही खात्यामध्ये हे पैसे जमा होणार आहेत. परंतु जर तुम्ही या दहा जिल्ह्यामध्ये बसत असाल तरच तुमच्या खात्यामध्ये पैसे जमा होणार आहेत. आता ते कोणते दहा जिल्हे आहेत हे आपण पुढे व्हिडिओमध्ये समजून घेणार आहोत.
काही शेतकरी असे म्हणत असतील की आमच्या खात्यामध्ये अजून पैसे जमा झालेले नाहीत, परंतु काळजी करू नका, सर्व शेतकऱ्यांना आता पैसे मिळणार आहेत. त्यामुळे तुमच्या खात्यामध्ये अजून पैसे जमा झालेले नसतील, परंतु येत्या काही तासातच तुमच्या खात्यामध्ये सुद्धा पैसे जमा होणार आहेत, असे बँक अधिकारी यांनी सांगितले आहे. अशा शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये हप्ता हा डायरेक्ट डी बी टीद्वारे जमा होणार आहे. सरकारने कृषी खात्याला दोन हजार दोनशे कोटी रुपयाचा निधी दिलेला आहे. त्यामुळे जे शेतकरी पात्र असणार आहेत तसेच या दहा जिल्ह्यामध्ये बसत असणार आहेत तरच नक्की त्या शेतकऱ्यांना त्यांच्या खात्यामध्ये हे पैसे जमा होणार आहेत. त्यामुळे यंदा सर्व शेतकऱ्यांचा दसरा हा गोड झाला आहे असे म्हणायला काहीच हरकत नाही. काही शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये हेक्टरी पंचवीस हजार रुपये जमा झालेले आहेत. बघा मित्रांनो, ज्या शेतकऱ्यांचे जेवढे केवढे नुकसान झालेले आहे तेवढे हेक्टरी नुकसान भरपाई शेतकऱ्यांना आता दिली जात आहे. बऱ्याच शेतकऱ्यांनी ही वेगवेगळ्या प्रकारची पिके शेतामध्ये घेतली होती, जसे की बाजरी असेल, तुरीचे पीक असेल, कापसाचे पीक असेल, सोयाबीन असेल, अशी बरीच वेगवेगळी पिके घेतलेली होती. तसेच सरकारनेही वेगवेगळी पिकांची यादी तयार केली आहे. त्यामुळे ज्या शेतकऱ्यांचे जे काही पीक घेतले आहे त्यामुळे त्यांचे नुकसान झालेले आहे, तर सरकारने आता त्यांना नुकसान भरपाई द्यायचे ठरवले आहे. त्यामुळे येत्या काही तासातच शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये हे पैसे जमा होणार आहेत. आता ज्या शेतकऱ्यांचे दोन हजार बावीस असेल, दोन हजार तेवीस असेल, दोन हजार चोवीस असेल, या तीन वर्षापैकी कोणत्याही वर्षात नुकसान झाले असेल तर सरकार आता नुकसान भरपाई देत आहे. परंतु मित्रांनो, एक गोष्ट लक्षात ठेवा की ज्या शेतकऱ्यांनी नियमितपणे पीक विमा भरला होता तसेच ज्या शेतकऱ्यांनी आपले आधार कार्ड हे बँकेला लिंक केलेले आहे त्याच शेतकऱ्यांना आता हप्ता दिला जाणार आहे. तुम्हाला शेतकरी मित्रांनो माहीत आहेच की सरकारने याआधी सुद्धा घोषणा केलेली होती की तुम्हाला पीक विमा दिला जाईल, परंतु अद्यापपर्यंत सरकारने पीक विमा दिला नाही. बरेच शेतकरी हे कित्येक वर्षापासून पीक विम्याची वाट पाहत होते. तसेच शेतकऱ्यांनी मोर्चा देखील काढला होता. तेव्हा केंद्र शासनाने असे सांगितले होते की दसऱ्याच्या मुहूर्तावर पीक विमा वाटप केला जाईल. त्यामुळे आता दसऱ्याला शेतकऱ्यांनी खूप मोठी गोड बातमी मिळाली आहे, कारण सरकारने या दसऱ्याला बँकेमध्ये निधी वाटप केलेला आहे. त्यामुळे शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये आता पैसे जमा होत आहेत. आता यामध्ये कोणते शेतकरी पात्र असणार आहेत, तसेच कोणते शेतकरी अपात्र असणार आहेत, तसेच कोणते दहा जिल्हे आहेत ज्यांना हप्ता दिला जाणार आहे, तसेच कोणते दहा जिल्हे नाही नसणार आहेत ज्यांना हप्ते दिले जाणार नाहीत, अशा सर्व गोष्टींची माहिती आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून आपण समजून घेणार आहोत. त्यामुळे कुठेही न जाता हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चला तर मग मित्रांनो, ते कोणते जिल्हे आहेत आता आपण पाहूया. मित्रांनो, पहिला जो जिल्हा आहे त्यामध्ये सर्व शेतकऱ्यांना पीक विमा हा मिळणार आहे, तो म्हणजे यवतमाळ. यवतमाळमध्ये शेतकऱ्यांची लाखो संख्या आहे. त्यामुळे ज्या शेतकऱ्यांनी तीन वर्ष हप्ता भरलेला होता त्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये आता पैसे जमा होऊ लागलेले आहेत. ज्या शेतकऱ्यांना वाटते की अजून आमच्या खात्यामध्ये पैसे जमा झालेले नाहीत, त्या शेतकऱ्यांनी एक गोष्ट लक्षात ठेवायची की एखाद्या वेळेस बँकेचे सर्व्हर डाऊन असल्यामुळे किंवा तुमचे आधार कार्ड हे बँकेला लिंक केले नसल्यामुळे, तसेच ई के वाय सी जर अपूर्ण असेल तर त्यामुळे तुमच्या खात्यामध्ये हप्ता जमा होण्यास विलंब लागतो. ज्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पैसे जमा झालेले आहेत त्या शेतकऱ्यांनी त्यांच्या मोबाईलवर एक मेसेज येईल. आता कोणत्या बारा बँका आहेत सरकारने निधी हा पाठवला आहे, तर त्या बँका आता आपण पाहूयात. यानंतर जो पुढचा जिल्हा महत्त्वाचा आहे तो म्हणजे अकोला. आता अकोल्यातील शेतकऱ्यांची संख्याही देखील मोठी आहे. कित्येक महिने अकोल्यामधील शेतकरी या हप्त्याची वाट पाहत होते. तो हप्ता कधी जमा होईल, कधी येईल हे ठामपणे कोणीही सांगितले नव्हते. परंतु सरकारने आता दसऱ्याच्या मुहूर्तावर त्यांच्या खात्यामध्ये पैसे जमा केले आहेत. कारण सरकारने बावीस कोटी रुपयाचा चेक हा बँकेच्या खात्यामध्ये जमा केलेला आहे. त्यामुळे आता प्रत्येक शेतकऱ्यांना हा पीक विमा हप्ता दिला जाणार आहे. परंतु एक गोष्ट लक्षात ठेवा की ज्या शेतकऱ्यांना अजून देखील हप्ता जमा केलेला नाही त्यांनी कोणती बँक निवडली आहे हे जाणून घ्या, कारण ते जाणून घेणे खूप गरजेचे आहे. सरकारने ठराविकच बँका निवडल्या आहेत ज्यामध्ये त्यांनी हप्ता वाटप केलेले आहे. त्यामुळे तुमची बँक कोणती आहे हे आता जाणून घ्या. यानंतर पुढचा जो जिल्हा असणार आहे तो म्हणजे पालघर. आता पालघर जिल्ह्यामधील शेतकरी हे खूप आहेत, शेतकऱ्यांची संख्या देखील भरपूर आहे. त्यामुळे आता सरकारने पालघरमधील शेतकऱ्यांना पीक विमा हप्ता द्यायचे ठरवले आहे. बऱ्याच शेतकऱ्यांना हा हप्ता देखील त्यांच्या खात्यामध्ये जमा झालेला आहे. त्यामुळे आता काळजी करण्याचे काहीच कारण नाही. सर्व शेतकऱ्यांना आता हप्ता हा दिला जाणार आहे. सकाळपासून शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये हे हप्ता जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. त्यामुळे आता सर्व शेतकऱ्यांना दसऱ्याचा मुहूर्तावर सर्व हप्ते हे जमा होणार आहेत. त्यामुळे प्रत्येक शेतकऱ्यांचा दसरा हा गोड होणारच आहे.
अजून एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे सरकारने असे देखील सांगितले आहे की बऱ्याच शेतकऱ्यांनी बनावट कागदपत्रे दाखवून तसेच शेती पीकचे नुकसान झालेले दाखवून पीक विमा हप्ता घेतलेला आहे. परंतु यावेळेस सरकारने योग्य ती तपासणी करून शेतकरी गरीब आहे का तसेच तो गरजू आहे का याची तपासणी करून मगच शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये हप्ता दिला आहे. यानंतर पुढचा जो जिल्हा आहे तो म्हणजे नांदेड. आता नांदेड जिल्ह्यामधील शेतकरी हे पीक विम्याचे वाट बघून अक्षरशः कंटाळले होते, परंतु आता शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये हप्ता जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. त्यामुळे नांदेडमधील शेतकरी हे खूप खुश आहेत. शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये त्यांच्या हेक्टरीनुसार पंचवीस हजार, तीस हजार असे हप्ते जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, तुम्ही जर या चार जिल्ह्यामध्ये राहत असाल तर नक्कीच तुमच्या खात्यामध्ये हे हप्ता जमा होणार आहेत. यानंतर पुढचा जिल्हा आहे तो सरकारच्या माध्यमातून सांगण्यात आलेला आहे, तो म्हणजे सातारा. सातारा जिल्ह्यामधील शेतकऱ्यांना देखील हप्ता मिळण्यास सुरुवात झालेली आहे. कारण ज्या शेतकऱ्यांनी दोन हजार तेवीस, दोन हजार बावीस व दोन हजार चोवीस असा पीक विमा हप्ता जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. यानंतर पुढचा जो जिल्हा आहे तो म्हणजे लातूर. लातूरमध्ये देखील शेतकऱ्यांना हप्ता दिला जात आहे, कारण सरकारने निधी हा बँकेमध्ये जमा केलेला आहे. त्यामुळे लातूर जिल्ह्यामधील शेतकऱ्यांना हप्ता हा मिळणार आहे. बऱ्याच शेतकऱ्यांना नमो शेतकरी योजनेचे पैसे जमा झालेले आहेत, तसेच पी एम किसान योजनेचे हप्ते देखील जमा झालेले आहेत. कारण शेतकरी मित्रांनो, तुमचे खाते या दहा बँकमध्ये असेल तर तुम्हाला नक्कीच हप्ता दिला जाणार आहे. त्यामुळे तुमची बँक कोणती आहे हे जाणून घ्या. पुढचा जो जिल्हा आहे तो म्हणजे सिंधुदुर्ग, रायगड, कोल्हापूर या तीन जिल्ह्यामध्ये देखील सरकारने निधी वाटप केलेला आहे. त्यामुळे या अंतर्गत जे शेतकरी असणार आहेत त्यांना येत्या काही तासातच बँकेमध्ये त्यांच्या हप्ता जमा झालेला दिसेल. त्यानंतर पुढचा जो महत्त्वाचा जिल्हा आहे तो म्हणजे पुणे. पुण्यामधील शेतकऱ्यांना देखील हप्ता दिला जाणार आहे. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, एक गोष्ट लक्षात ठेवा की जर तुमचे बँक खाते आधार कार्डला लिंक असेल तर तुम्हाला तुमच्या खात्यामध्ये काही तासातच पैसे जमा झालेले दिसतील. ज्या शेतकऱ्यांची महाराष्ट्र बँकचे मध्ये खाते असेल तसेच स्टेट ऑफ बँकमध्ये खाते असेल त्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पैसे जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. यानंतर पोस्ट ऑफिस बँक, जिल्हा मध्यवर्ती bank, I D B I bank, यानंतर पुढची जी बँक असणार आहे ती म्हणजे H D F C bank, यानंतर कोटक महिंद्रा बँक. जर तुमचे या बँकेमध्ये अकाउंट असेल तर नक्कीच तुम्हाला तुमच्या खात्यामध्ये हे पैसे जमा झालेले दिसतील. तसेच या दहा जिल्ह्यांमध्ये जर तुमचा जिल्हा असेल तर येत्या काही तासातच तुमच्या खात्यामध्ये हे पैसे जमा झालेले दिसतील. शेतकरी मित्रांनो, अतिशय आनंदाची बातमी आहे की सरकारने आता पीक विमा देण्यास सुरुवात केलेली आहे.
त्यामुळे सर्व शेतकऱ्यांचा दसरा हा गोड झालेला आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि जास्तीत जास्त तुमच्या शेतकरी मित्रांना शेअर करा, जेणेकरून त्यांना ही गोड बातमी दसऱ्याच्या मुहूर्तावर समजेल. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह. जय हिंद, जय महाराष्ट्र. तसेच या चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.